आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता 26 डिसेंबरला मंगळवारी आहे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रेय जयंती साजरी केली जाते. बघा, दत्त महाराज आपले जे काही अडचणी आहेत, संकट आहेत, तर ती दूर करण्यासाठी धावून येतात. त्यामुळे तुम्ही अगदी साधी सोपी जरी उपासना त्यांची केली, फक्त त्यांचं नामस्मरण जरी केलं तरी दत्तात्रयांना ते पुरेसं असतं. आपल्या भक्तांना कुठल्याच संकटामध्ये ते एकटं सोडत नाही, नेहमीच ते काही ना काहीतरी मार्ग हा दाखवतातच. पण बघा, आपल्याला दत्त जयंती दिवशी एक अशी वस्तू आणायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये अवश्य तिचं पूजन करायचं आहे. ही वस्तू म्हणजे साक्षात दत्तात्रेयांचंच एक रूप आहे असं समजलं जातं. त्यामुळे अवश्य तुम्ही ही वस्तू दत्त जयंती दिवशी घेऊन या घरी आणि आपल्या देवघरामध्ये तिचं पूजन करा. जर तुम्ही आदल्या दिवशी तुम्हाला ही वस्तू मिळाली आणि तुम्ही घेऊन आलात तरीही चालेल. तुम्हाला कधी मिळेल ही वस्तू 1-2 दिवस आधी दत्त जयंतीच्या, तरीही तुम्ही ती घरी घेऊन येऊ शकता आणि दत्त जयंती दिवशी तिचं पूजन करू शकता. तर लगेचच बघूया आपण की ही कोणती वस्तू आहे. बघा, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. बऱ्याच वेळेला घरामध्ये कटकटी, वाद विवाद, भांडणं होतात, घराला नजरबाधा होते किंवा मग मुलं ऐकत नाही, चिडचिड करतात किंवा वाईट मार्गाला जातात. मग आई वडिलांना सुचत नाही की काय करावं, किंवा मग मुलांना शिक्षणामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येतात. शिक्षण जरी पूर्ण झालेली असली तरी नोकरी लागत नाही किंवा लग्न जुळवण्यामध्ये अडचणी येतात, मुलामुलींची लग्न जमत नाहीत, स्वतःचे आपले हेल्थचे प्रॉब्लेम असतात. म्हणजेच घरामध्ये सतत कोण ना कोणतरी आजारी पडतं आणि आपण म्हणतो की काहीच व्यवस्थित चालत नाही आहे किंवा काहीच व्यवस्थित होत नाही आहे. तर बघा, आवर्जून तुम्ही ही वस्तू दत्त जयंतीच्या दिवशी आणा आणि तिचं पूजन करा. नक्कीच घरामध्ये एक सकारात्मकता तयार होते आणि ज्या काही वाईट गोष्टी किंवा वाईट शक्ती आपल्या घरामध्ये असतात, त्यांचा वास असतो, तर त्या वाईट शक्ती निघून जातात. इतकी शक्ती या वस्तूमध्ये आहे, कारण दत्तात्रेय महाराजांची अत्यंत प्रिय ही वस्तू आहे. ही प्रत्येकाला कुठेही मिळू शकते, त्यामुळे अवश्य ही वस्तू आपल्याला आणायची आहे. तर ही वस्तू कोणती आहे ती मी तुम्हाला सांगते. आता बघा, दत्त जयंती दिवशी आपल्याला दत्त मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे औदुंबराचं झाड हे असतंच, तर औदुंबराचं आपल्याला फळ आणायचं आहे. हे जे फळ असं असतं तर त्यातलं एक फळ आपल्याला आणायचं आहे. शक्यतो ते हिरवं असावं.
पिकलेली फळं पण असतात, ते देखील तुम्ही आणू शकता, पण जर हिरवं आणलं फळ तर अतिउत्तम होईल. तर हे फळ आपल्याला आणायचं आहे आणि घरी आणल्यानंतर ते आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जर हे फळ तुम्हाला 1-2 दिवस आधी मिळालं तर तुम्ही आधी देखील ते घरात आणू शकता किंवा पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच दत्तात्रेय जयंती दिवशी जर तुम्हाला हे फळ मिळालं तर तुम्ही अवश्य हे घरी आणा. दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबर वृक्षाला अवश्य आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. औदुंबर वृक्षाचं ते फळ घेत असताना त्याच्या आधी आपल्याला थोडंसं पाणी त्या वृक्षाला घालायचं आहे. तुम्ही अगरबत्ती लावू शकता तिथे आणि आपल्याला चिमूटभर हळद व्हायची आहे. तिथे तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे दत्त महाराजांना की माझ्या घरामध्ये नेहमी तुम्ही वास करा, माझ्या घरातली सगळी जी निगेटिव्हिटी आहे ती दूर जाऊ द्यात आणि ज्या काही नजरबाधा आहेत त्या दूर होऊ द्यात आणि माझ्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, वैभव हे सर्व येऊ द्यात. या औदुंबर वृक्षाच्या फळाच्या रूपाने तुम्ही माझ्या घरामध्ये नेहमी वास करा असं तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. आणि नंतर हे फळ तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्या ते फळ आणि त्यानंतर आपल्याला हे जे फळ आहे ते देवघरामध्ये एखाद्या डिशमध्ये तुम्ही ते ठेवू शकता. त्यावरती तुम्हाला हळद व्हायची आहे आणि पुन्हा तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला तिथे मागायची आहे. आणि दत्त महाराजांना प्रार्थना करून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं तुम्हाला काय करायचे आहे, प्रार्थना करायची आहे. एखाद्या डबीमध्ये तुम्ही थोडीशी हळद घालून त्यामध्ये देखील हे फळ ठेवू शकता. जर तुमच्या घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम असतील, आर्थिक प्रगती तुमची होत नसेल, तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल तर या उपायाने नक्कीच आपला व्यवसाय जो आहे तो व्यवस्थित चालू लागेल. ज्या काही अडचणी बाधा उत्पन्न झालेल्या आहेत त्या दूर होतील. इतका हा प्रभावी उपाय आहे. जर आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये अडचणी येत असतील, कामं पूर्ण होत नसतील तर अवश्य हा उपाय तुम्ही करा, कारण प्रत्यक्ष दत्त महाराजांचा वास या फळामध्ये असतो. आणि हे जर फळ आपण दत्त जयंती दिवशी आपल्या देवघरामध्ये पूजलं तर आपल्याला दत्त महाराजांचा आशीर्वाद तर मिळतोच, याशिवाय भगवान विष्णू माता लक्ष्मीचा देखील आपल्यावरती आशीर्वाद राहतो, त्यांची अखंड कृपा आपल्यावरती राहते.
एक कथा या औदुंबर वृक्षाची मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर बघा, भक्त प्रल्हाद सर्वांना माहीत आहेत. तर भक्त प्रल्हाद हे भगवान विष्णूंची खूप भक्ती करत असत आणि त्यामुळे हिरण्यकशिपू नावाचा जो राक्षस होता त्याने भक्त प्रल्हादांना खूप त्रास दिला आणि भक्त प्रल्हादांना दिलेल्या या त्रासामुळे भगवान विष्णूंनी नरसिंह अवतार धारण केला आणि जो हिरण्यकशिपू राक्षस होता त्याचा वध केला. आणि त्यांनी काय केलं तर हिरण्यकशिपू राक्षसाचं जे पोट आहे ते आपल्या नखांनी फाडलं. ते पोट फाडल्यानंतर त्याच्या पोटामधलं जे विष होतं, त्या राक्षसाच्या पोटामधलं जे विष होतं ते नरसिंहाच्या नखांना लागलं आणि त्यामुळे त्यांच्या नखांना खूप वेदना होऊ लागल्या, आग होऊ लागली. आणि ही आग शांत होण्यासाठी, या वेदना कमी होण्यासाठी माता लक्ष्मीने औदुंबर वृक्षाचं हे जे फळ आहे, औदुंबराचं फळ जे आहे ते नरसिंहाच्या बोटांना लावलं आणि त्यानंतर त्यांच्या ज्या वेदना होत होत्या, आग होत होती नखांना, ती कमी झाली. आणि भगवान विष्णूंनी या वृक्षाला असा आशीर्वाद दिला की या वृक्षामध्ये, औदुंबर वृक्षामध्ये भगवान विष्णूंचा म्हणजेच माझा आणि माता लक्ष्मीचा नेहमी वास राहील आणि जो कोणी या वृक्षाची पूजा करेल त्याच्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहील, भगवान विष्णूंची कृपा सदैव राहील. त्यामुळे जर तुमचा शुक्र ग्रह हा कमजोर असेल, शुक्र ग्रह म्हणजे काय, तर ज्या काही उपभोगाच्या वस्तू असतात, गाडी, बंगला किंवा आणखी काही ज्या वस्तू असतात, जर त्यांचा अभाव असेल किंवा मग तुमची प्रगती होत नसेल, आर्थिक प्रगती होत नसेल, तर अवश्य तुम्ही हे फळ दत्त जयंतीच्या दिवशी घरामध्ये घेऊन या आणि आपल्या देवघरामध्ये त्याची पूजा करा. तुमचा गुरुग्रह देखील या फळाच्या पूजनामुळे मजबूत होतो आणि तुम्हाला एखाद्या गोष्टीमध्ये सातत्याने अपयश मिळत असेल तर ते तसं न होता तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळू लागेल. इतका प्रभावी हा उपाय आहे. आता समजा काही दिवसांनी हे जे फळ आहे ते खराब झालं किंवा त्याला पाणी सुटलं तर तुम्ही ते पाण्यामध्ये विसर्जित करून टाकायचं आहे. पण आपल्याला अवश्य दत्त जयंती दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमे दिवशी या फळाचं पूजन हे आपल्या देवघरामध्ये करायचं आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वजण हा प्रभावी उपाय करू शकतील. स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष, विधवा महिला देखील हा उपाय करू शकतात. फक्त सुतकामध्ये, मासिक पाळीमध्ये हा उपाय तुम्ही करू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना उपाय करता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.